लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
नाशिक परिक्रमा मार्गाला शासकीय विभागांनी समन्वयाने गती द्यावी, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचे बैठकीत निर्देश. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे आगामी काळात होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या नाशिक परिक्रमा मार्गासह इतर रस्त्यांच्या कामास सर्व संबंधित विभागांनी समन्वय राखत गती देतानाच हा मार्ग सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी कार्यान्वित होईल याची दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आज दुपारी नाशिक परिक्रमा मार्गासह इतर रस्ते कामाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे प्रकल्प संचालक ब्रिजेश दीक्षित, उपवनसंरक्षक सिद्धेश सावर्डेकर, राकेश सेपट, उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, भूसंपादन सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नवनाथ सोनवणे यांच्यासह विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर दिंडोरीचे उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे हे दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी सांगितलं की नाशिक परिक्रमा मार्ग शासनाचा महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. या प्रकल्पामुळे नाशिक परिसर विकासाला चालना मिळणार आहे. या प्रकल्पाचं काम कुंभमेळ्यापूर्वी होणं आवश्यक आहे. या मार्गाच्या प्रास्ताविक मोजणीसह आवश्यक कामांसाठी मनुष्यबळ आणि अद्ययावत यंत्रसामुग्री उपलब्ध करून द्यावी. त्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य केले जाईल. या प्रकल्पासह इतर रस्ते कामाचे भूसंपादन व मोजणीचं सूक्ष्म नियोजन करून चिन्हांकनाचे काम तातडीनं पूर्ण करावं. एकीकडे जमीन मोजणीची कार्यवाही सुरू असताना दुसरीकडे भूसंपादन विभागाने कृषी, वन विभाग यांच्याशी समन्वय साधून आपली कार्यवाही सुरू करावी, जेणेकरून भूसंपादनाच्या प्रक्रियेला गती मिळून कामे वेळेत पूर्ण होण्यासाठी मदत होऊ शकेल. या मार्गासाठी भूसंपादनाच्या मोबदल्यात नियमाप्रमाणे भरीव भरपाई देण्यात येईल. त्यामुळे अधिकाऱ्यांनी त्या परिसरातील शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना राज्य शासनाची भूमिका समजावून सांगावी, असंही आवाहन जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी केलं. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे प्रकल्प संचालक श्री दीक्षित यांनी नाशिक परिक्रमा मार्गाच्या पूर्णत्वासाठी पूर्ण असलेल्या उपाययोजनांची यावेळी माहिती दिली.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.